ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत रंगपंचमीचा जल्लोष, बालचमू, युवक, तरुणी आणि महिलांकडून विविध रंगांची मुक्तहस्ते उधळण. निपाणी शहर आणि उपनगरात शनिवारी रंगपंचमी खेळण्यात आली. यावर्षी रंगपंचमीचा जल्लोष सर्वत्र पाहायला मिळाला. सकाळी सात वाजल्यापासूनच बालचमू, युवक, तरुणी आणि महिलांनी विविध रंगांची मुक्तहस्ते उधळण केली, तर लहान मुलांनी आकर्षक पिचकाऱ्यांमधून एकमेकांवर रंग उडवून रंगपंचमीचा आनंद लुटला. शहरातील चौका चौकात संगीताच्या तालावर निपाणीवासीय मनमुरादपणे नृत्य करताना दिसून आले. शनिवारी काही शासकीय कार्यालये, बँका सुरू असल्याने नियमितपणे कामकाज सुरू होतं. अशा ठिकाणी गोंधळ होऊ नये यासाठी पोलिसांकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहरातील काही भागातील सोसायटी, कॉलनीमधील नागरिकांनी रंग खेळत रंगपंचमीचा आनंद लुटला. तसेच तहसीलदार कार्यालयातही रंगपंचमी जल्लोषात साजरी करण्यात आली. याशिवाय शहरातील रस्ते, मैदान आणि उद्याने रंगमय झाल्याचं दिसून आलं. यंदा अनेक नागरिकांनी नैसर्गिक रंगांना सर्वाधिक पसंती दिल्याचं आढळून आलं. अनेक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रंगपंचमी साजरी केली. दहावी विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असल्याने परीक्षार्थींना त्रास होऊ नये म्हणून शांत वातावरणात रंगपंचमी साजरी करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.